हाय मित्रांनो, माझं नाव आहे गोपाल सोळंके. मित्रांनो, मी या अकोल्यामधून. तर मित्रांनो, हे माझं कांद्याचं शेत आहे, बघू शकता. मित्रांनो, यंदा म्हणजे कांदा असा आहे की बनूच नाही आला, त्यासाठी आम्ही टाकी फिरून राहिलो कांद्यावर, म्हणून हा म्हणजे पसरेला आहे कांदा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आल्यास तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाकजा. बघू शकता तुम्ही माझा कांदा कसा आहे, म्हणजे अजून पाल अजून हिरवीच आहे, त्याच्यावर आम्ही टाकी फिरवली, म्हणजे तेवढ्यानं म्हणजे पाणी तूट होते कांद्याचं. आणि पाणी आम्ही 15-20 दिवसापासून बंद करायला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा. असेच आपले ब्लॉग येत जातील. बघू शकता मित्रांनो, असा आपला कांदा आहे, बघू शकता. हे बघून घ्या, कांद्यावर आम्ही टंकी फिरून झालो, म्हणजे कसं तर ते कांद्याची म्हणजे पुरी पाल अशी ढिली पडून जाते आणि कांदा म्हणजे असा वजनदार भरते. त्याच्यानं आम्ही यंदा कसं कांदा बनून नाही आला, त्यासाठी आमचा हा प्रयोग चालू आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, टाकी अशी म्हणजे फटानं फिरवायची, त्याच्याकरून म्हणजे म्हणजे कांदा असा ते याच्यापासून आपल्या ते जाळी हे असते त्याची, त्याच्यापासून मुडून जाते. तर मित्रांनो, असा आहे आपला कांदा, बघू शकता तुम्ही. हा पूर्ण टाकीनं असा फैलवला, पूर्ण टाकी फिरवली याच्यावर, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा माझा आजचा हा ब्लॉग आहे. तरी आपल्या ब्लॉग चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.